नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत केस स्टडी. तर यावेळेसचा केस स्टडीचा विषय आत्ता जो आता पावसाळा सुरू होणार आहे आणि पावसाळ्याच्या ज्या सुरुवातीला जे आजार आहेत, समजा हिवताप आहे, जो की पावसाळ्यात जे पाणी जमा होते, स्वच्छ पाणी, त्यामध्ये जे डास आहे अंडे घालतात आणि तर त्या अनुसरूनच आपली ही केस स्टडी आहे. एक गाव आहे, त्या गावामध्ये जे पावसाळ्याचं पाणी साचलेलं आहे आणि तिथे एक मुलगी आहे आणि त्या मुलीला मलेरिया झाला आहे अशी जे लक्षण आहे त्यावरून आपण असं समजू शकतो की तिला हा आजार हिवताप झालेला आहे डासामुळे. तर बघूया आपण ही केस स्टडी काय आहे आणि त्याचे प्रश्न उत्तर. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. पावसाळ्याचे दिवस आहेत. मजले चिंचोली या गावात डासाचे प्रजनन पैदास होणाऱ्या बऱ्याच जागा आहेत. गावात जागोजागी खड्डे पाण्याने भरलेले आहेत. चार वर्षाची पूजा तिच्या आई वडिलांबरोबर या गावात राहते. गेले दोन दिवस संध्याकाळी तिला ताप येतो. तिची आई दुर्गा असे सांगते की पूजा नीट जेवत नाही. तसेच ज्यावेळेस पूजाला ताप येतो त्यावेळेस तिला थंडी वाटते. तुम्ही या गावात आशा आहात. तर हे जे काही केस स्टडी आहे ते हिवतापावर आहे, डासाच्या पैदासवर आहे आणि जे गाव आहे मजले चिंचोली त्या गावामध्ये डासाचे उत्पन्न म्हणजे प्रजनन जास्त होणाऱ्या गोष्टी आहेत, जसे की गावामध्ये खड्डे आहे आणि या खड्ड्यामध्ये जे पावसाचे पाणी आहे ते साचलेले आहे, त्यामुळे ते तिथे डासाची पैदास झालेली आहे. आणि तिथली जी एक चार वर्षाची मुलगी आहे पूजा, ती आपल्या आईवडिलांसोबत त्या गावात राहते आणि तिला गेले दोन दिवसापासून संध्याकाळी ताप येत आहे आणि ताप आल्यानंतर तिला थंडी वाटत आहे आणि परत एक तिला भूक नाही लागत आहे. म्हणजे हे जे तीन लक्षणे आहेत ते हिवतापाचेच आहे. त्यावरील आता आपण प्रश्न बघूया. पूजाला कोणताच आजार झाला असेल अशी तुम्हाला शंका येते. तर हे जे काही लक्षणे आहे त्यावरून आपण सहजच ओळखू शकतो की पूजाला मलेरिया हा ताप झाल आजार झालेला आहे. कोणत्या लक्षणावरून तुम्हाला आजाराबद्दल शंका येते? तर सायंकाळी येणारा ताप, ताप आल्यानंतर थंडी वाजणे आणि तिला भूक न लागणे म्हणजे तिची जेवणावरची जी वासना आहे ती उडून जाणे, या लक्षणामुळे आपण हे निदान लावू शकतो की तिला मलेरिया झालेला आहे. तुम्ही खात्री पटण्यासाठी काय कराल? तर कोणत्याही तापा ताप जो आहे त्याची तपासणी केल्याशिवाय आपण समजू शकत नाही की तिला मलेरिया झाला आहे. त्याच्यावर आपल्या लक्षणावरूनच नाही आपण समजू शकत. तर खात्री करण्यासाठी आपल्याला तिच्या रक्ताची चाचणी पण करावी लागेल.
तर रक्ताची चाचणी करूनच आपण खात्री करू शकतो की तिला मलेरिया झालेला आहे. पूजाला कोणते उपचार चालू कराल? तर पूजाला उपचार म्हणजे तिचा आता रक्त जर आपण तपासणीसाठी पाठवलं तर ते यायला वेळ लागेल त्याचा रिपोर्ट, तर तोपर्यंत आपल्याजवळ जी आप पॅरासिटामॉल गोळी आहे तर तिच्या वयानुसार ती म्हणजे आता चार वर्षाची, तर आपण तिला अर्धी गोळी देऊ शकतो. तर दिवसातून तीन ते चार वेळा आवश्यकतेनुसार आपण तिला ती गोळी चालू करायची आहे, आपल्याजवळ असलेली पॅरासिटामॉल गोळी. त्यानंतर ताप उतरण्यासाठी तुम्ही काय सल्ला घ्याल? तर तिच्या शरीरामध्ये ताप आहे आणि तो जर खूप ताप असेल तर नुसतं डोक्यावर पट्टी ठेवून तो ताप उतरणार नाही, तर तिचे जे संपूर्ण शरीर आहे, हात, पाय, पोट, छाती खालून वरून सगळे टॉवेलने साध्या पाण्याने पुसून काढायला सांगायचे आहे तिच्या आईला. आणि हा हा सल्ला आपण तिच्या आईला देणार तिचा ताप उतरण्यासाठी. नंतर आहे आपला समोरचा पॉईंट आहे कोरडा दिवस तुम्ही कसा पाळाल? म्हणजे हे जे पावसाळ्याचे सुरुवातीचे दिवस आहे त्यामध्ये जे होणारा जो आजार आहे हिवताप मलेरिया, त्यासाठी आपल्याला हा कोरडा दिवस कसा पाळायचा आहे. तर कोरडा पाळ दिवस पाळण्यासाठी तुम्ही काय काय कराल? तर बघूया आता आपण आता सविस्तर उत्तर की आपण कोरडा दिवस कसा पाळणार. तर कोरडा दिवस पाळणे म्हणजे आठवड्यातून एक दिवस पाण्याची भांडी रिकामी करून ती स्वच्छ करून घेणे. तर भांड्या भां पाण्याची भांडी रिकामी करणे, पाण्याच्या टाक्या, बादल्या, फुलदाण्या, फ्रीजचे ट्रे, टायर किंवा टाक्या हे जे सगळे आहे ते रिकामे करणे आणि स्वच्छ धुवून घेणे, भांडी पूर्णपणे कोरडी करणे आणि यामुळे जे डास आहे ते अंडी घालणार नाही आणि त्यांना जागा पण मिळणार नाही. पाण्याची भांडी झाकून ठेवून ठेवणे जेणेकरून त्यात पाणी जमा होणार नाही. घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायचा आहे आणि त्यामुळे पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोरडा दिवस पाळल्याने डासाची उत्पत्ती थांबते आणि आपण अनेक आजारापासून बचाव करू शकतो. यामुळे कोरडा दिवस पाळायचा आहे. तर कोरडा दिवस पाळ दिवस कसा पाळणार म्हणजे आपली जी भांडी आहे ती सर्व स्वच्छ करणे, एक दिवस आठवड्यातून त्यांना स्वच्छ घासून घेणे, सर्व भांडी पाण्याची जी भांडी आहे ती सगळी घासून घ्यायची आहे आणि ते कोरडे असे झाकून ठेवायचे आहे किंवा उपडे घालून ठेवायचे आहे, उन्हात ठेवायचे आहे आणि पाणी नाही भरायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला कोरडा दिवस पाळायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण केस स्टडीमध्ये बघितलं की आपण डास जे आहे तर मलेरियाचे लक्षणं, त्याच्यावर उपचार आणि त्याच्यानंतर आपण बघितलं की कोरडा दिवस कसा पाळायचा तर आणि कोरडा दिवस का पाळायचा. तर कोरडा दिवस पाळण्यासाठी जे काही कारण आहे की जसं की कोरडा दिवस पाळण्याले आठवड्यातून एक दिवस जर कोरडा दिवस आपण पाळला तर डास अंडी घालणार नाही आणि डासाची उत्पत्ती हो वाढणार नाही, उत्पादन वाढणार नाही आणि मलेरियाचा जो वाढणारा प्रसार आहे तो आपल्याला कमी करता येईल. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ आहे आपला. आपला याच्यानंतरचा व्हिडिओ आपण लगेच बघू. अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे समोरच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत आपण हा व्हिडिओ बघा आणि ही माहिती तुमच्यासाठी खरंच उपयोगी आहे का ते नक्की सांगा. परत भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.